चोपडा नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटातील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल. शेवटच्या दिवशी अर्जांचा पाऊस पडणार. भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांची युती झाल्याने निवडणुकीला रंगत येणार. चोपडा नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी सुट्टीचा दिवस असूनही अर्ज स्वीकारण्याचे निर्देश मिळाल्याने उमेदवारांच्या गर्दीत वाढ झाली. अनेक इच्छुक उमेदवारांनी ढोलताशांच्या गजरात आणि आपल्या समर्थकांसह शक्तीप्रदर्शन करत नगरपरिषदेत दाखल होऊन अर्ज सादर केले. शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग नऊ मधील विशाल पाटील व शालिनी पाटील यांनी तर प्रभाग चौदा मधून रमाकांत ठाकूर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज आणि उद्या असे दोन दिवस अर्ज दाखल करण्यासाठी उपलब्ध असल्याने नगरपरिषदेच्या आवारात उमेदवार व समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. गर्दीचा ताण नियंत्रित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मॅडम, आज कुठल्या प्रभागामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि कुठल्या पक्षाकडनं?
प्रभाग क्रमांक नऊ मधून मी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि शिवसेना या पक्षाकडून आहे.
काय आपलं नाव आहे? नाव काय आपलं?
शालिनी रूपचंद पाटील.
अ, त्या प्रभागामधून जर आपल्याला उमेदवारी दिली आहे, तर निवडून आल्यानंतर आपण कुठल्या याचा कामांवर लक्ष केंद्रित करणार?
माजी आमदार लताताई सोनवणे आणि चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्याकडून मला ही उमेदवारी प्राप्त झालेली आहे आणि मी त्या प्रभागाची आणि पूर्ण चोपडा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे.
हो, आपण कुठल्या प्रभागामधून उमेदवारी करताय आणि कुठल्या पक्षाकडून?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे शिवसेना शिंदे गट पक्षाचा.
पण त्या प्रभागामधून उमेदवारी अ, करतायत, निवडून आल्यानंतर काय कुठल्या विकास कामांना म- आपण महत्त्व देणार?
निवडून आल्यानंतर गट असो, काही नगरपालिकेचे कामं असो, साफसफाई असो, काँक्रीटीकरण असो, या सर्व कामाचे.
काय नाव आपलं?
विशाल कैलास पाटील, प्रभाग क्रमांक नऊ.
आपण कुठल्या प्रभागमधून उमेदवारी अ, दाखल केलेली आहे आणि कुठल्या पक्षाकडून?
मी चौदा नंबर चौदा अ मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि शिं शिंदे गट प्लस काँग्रेस पक्ष महायुती म्हणून अर्ज दाखल केला आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव रमाकांत नथू ठाकूर.